नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी सेतू अभ्यासक्रमावर आधारित चाचणी क्रमांक दोन अभ्यासणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. विषय मराठी. प्रश्न पहिला अ, खाली दिलेला कर्ता वापरून सकर्मक व अकर्मक वाक्य लिही. तर कर्ता म्हणून प्रथमेश हा शब्द दिला आहे, तर सकर्मक वाक्य आहे प्रथमेश आंबा खातो व अकर्मक वाक्य आहे प्रथमेश रस्त्यात पडला. ब, खालील विशेषण व त्या विशेषणाचा उपप्रकार लिहा. शब्दसमूह आहे एक नवा सदरा, यातील विशेषण आहे नवा व या विशेषणाचा आहे गुणवाचक विशेषण. दोन, दसपट झाडे यातील विशेषण आहे दसपट व या विशेषणाचा प्रकार आहे संख्यावाचक विशेषण. तीन, आम्ही बहिणी यातील विशेषण आहे आम्ही, विशेषणाचा प्रकार आहे सार्वनामिक विशेषण. प्रश्न दुसरा, इंटरनेटवरून घेतलेल्या या कवितेचे वाचन करून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला ही दिलेली कविता काळजीपूर्वक वाचायची आहे व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. अ, कवयित्रीचा कोणत्या गोष्टीवर विश्वास असेल तुला वाटते? उत्तर, कवयित्रीला स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास असेल असे मला वाटते. आ, देवाच्याकडे सुद्धा आता संपत्ती नाही हे कवितेतील कोणत्या ओळीत सांगितले आहे? उत्तर, देवा तुझ्या बी घरचा झरा धनाचा आटला. ई, कवितेला योग्य शीर्षक दे. उत्तर, स्वतःचे कर्तृत्व हे कवितेसाठी योग्य शीर्षक आहे. तसं तुम्ही तुमच्या कल्पनेनुसार शीर्षक देऊ शकता. प्रश्न तिसरा, शिक्षकांनी ऐकवलेली गोष्ट तुझ्या शब्दात दहा ओळीत लिही. मेणबत्तीचा गर्व, या ठिकाणी मेणबत्तीचा गर्व ही गोष्ट लिहिली आहे. प्रश्न चौथा, सोबत दिलेल्या चित्राविषयी तुला कोणती माहिती आहे ते दोन ओळीत लिहा. सोबत दिलेले चित्र हे परमवीर चक्र या पदकाचे आहे व याची माहिती खालीलप्रमाणे दिली आहे, ती तुम्ही तुमच्या वहीत लिहू शकता.
आता आपण इंग्रजी विषयावर आधारित चाचणी क्रमांक दोन अभ्यासूया. Question number one, listen the passage carefully and write in your copy. Teacher should take any three to four lines from an invisible bench lesson and dictate to the students. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला तुमचे शिक्षक ॲन इनव्हिसिबल बेंच या पाठातील एखादा पॅसेज तुम्हाला लिहायला देऊ शकतात, ते तुम्ही तुमच्या वहीत लिहायचं आहे. तर आपण एक एक्झाम्पल म्हणून इथे एक पॅसेज घेणार आहोत किंवा काही ओळी घेणार आहोत, ते तुम्ही पाहू शकता. Question number two, use the given adjectives and describe the any tree from your surroundings. तर तर विद्यार्थ्यांनो, खाली दिलेल्या विशेषणांचा वापर करून तुम्हाला आपल्या परिसरातील कोणत्याही एका झाडाचे वर्णन करायचे आहे. In front of our house is a tall and big banyan tree. This tree is very old. The mind is happy to see the bright and shining sun under the tree in the morning. The leaves of the banyan tree are large, green and elliptical. The trunk of the banyan tree is strong. The leaves of banyan are attractive red in color and they look very beautiful. तर अशा प्रकारे आपल्याला झाडाची माहिती लिहायची आहे. Question number three, arrange the following words in alphabetical order. One, cage, secret, bird, happy, trust. The alphabetical order is blind, cage, happy, secret, trust. Two, first, why, good, rich, advice. The answer is advice, first, good, rich, why. Three, such and very, get, will. The alphabetical order is and, get, such, very, will. Question number four, find the small word hidden in the big word. One, innkeeper. तर आपल्याला या मोठ्या शब्दातील लहान शब्द लिहायचे आहेत. उत्तर आहे inn, in, keep, ripe, keeper. Two, merchant. तर मर्चंटमधील लहान शब्द आहेत cat, hat, mat and it. Three, forget मधील हिडन वर्ड्स आहेत for, get, got, or. Four, forehead.
For, head, read. Question number five. Write experience of your online schooling during COVID nineteen lockdown. Learning online was a very different experience. The fun that comes from learning offline is not the fun that comes from learning online. Because if you don't understand a factor, you ask the teacher when you are learning offline. But since there is a lot of confusion in online education, it is difficult to understand that factor. Question number six. Join the words from group A and B to make idiomatic pairs and write down. Group A, Group B, sun, shower, south, west, black, white, trial, error, bread, butter, here, there, take, off, life, death. Question number seven. Make the correct plural form of given words. one. Baby. Answer is babies. two. Fish, fishes. Three. Story, stories. Four. Bus, buses. Question number eight. Write the name of your favorite story and what you learn from that story. The Hare and the Tortoise. तर विद्यार्थ्यांनो, खाली The Hare and the Tortoise he moral story दिलेली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या वहीत लिहू शकता. The Hare and the Tortoise ही माझ्या आवडीची गोष्ट आहे म्हणून मी ते लिहिली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीची एखादी गोष्ट लिहू शकता. आता आपण गणित विषयावर आधारित चाचणी क्रमांक दोन अभ्यासूया. प्रश्न क्रमांक एक, चारने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी कोणत्याही तीन संख्या लिहा. तर चारने विभाज्य असणाऱ्या संख्या आहेत पाचशे चाळीस, आठशे चोवीस, आठशे बारा, नऊशे चार. तर विभाज्य चारने विभाज्य संख्या लिहिण्यासाठी आपण चारची कसोटी वापरू शकतो. एकक व दशक स्थानचा अंकाला चारने भाग गेल्यास त्या संख्येला चारने भाग जातो. प्रश्न क्रमांक दोन सोडवा. एक, पंच्याऐंशी पॉईंट दोन एक दोन वजा तीन पॉईंट चार एक शून्य. तर पॉईंटची वजाबाकी करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की पॉईंटच्या खाली पॉईंट लिहिणं गरजेचं आहे व पुढे वजाबाकी करायची. तर उत्तर आलेलं आहे एक्क्याऐंशी पॉईंट आठ शून्य दोन. दोन, सहा पॉईंट एक सात गुणिले तीन पॉईंट नऊ. तर प्रथम आपण गुणाकार करून घ्यायचा आहे. पूर्ण गुणाकार झाल्यानंतर पॉईंट द्यायचे, ते सोपं जातं. तर सहा पॉईंट सतरा गुणिले तीन पॉईंट नऊ बरोबर चोवीस पॉईंट शून्य सहा तीन. तीन, सतरा पॉईंट पाच भागिले पाच याचं उत्तर येतोय सतरा पॉईंट पाच भागिले पाच याचं उत्तर येतोय तीन पॉईंट पाच. या ठिकाणी पण पहिलं भागाकार करून घ्यायचं व पॉईंट शेवटी द्यायचं.
प्रश्न तिसरा, खालील उपप्रश्न सोडवा. एक, विजयकडे वीस किलोग्रॅम ज्वारी व तीस किलोग्रॅम गहू आहेत. सर्व धान्य पिशव्यांमध्ये भरावायचे आहे. प्रत्येक पिशवीत समान वजनाचे धान्य भरायचे आहे. तर जास्तीत जास्त किती वजनाचे धान्य प्रत्येक पिशवीत भरता येईल? तर या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त किती वजनाचे धान्य प्रत्येक पिशवीत भरता येईल हे काढायचे आहे. तर यासाठी आपण मसावी काढणार आहोत. तर आपण दिलेली माहिती लिहून घेऊया. आता जास्तीत जास्त विचारल्यामुळे आपल्याला या गणितामध्ये मसावी काढावी लागणार आहे. तर आपण माहिती लिहूया. ज्या वजनाचे धान्य पिशवीत भरायचे आहे ती संख्या वीस व तीसची विभाजक असली पाहिजे. यासाठी आपल्याला या दोन्ही संख्यांचा मसावी काढावा लागणार आहे. तर प्रथम आपण यासाठी वीस व तीसचा मसावी काढू. आता मसावी काढण्याच्या दोन पद्धती आहे. एक पद्धत आहे विभाजकांचा वापर करून, दुसरी पद्धत आहे मूळ अवयव पद्धतीने. तर मूळ अवयव पद्धतीत मला सोपी वाटते म्हणून मी ही पद्धत वापरत आहे. तर प्रथम आपण वीसचे अवयव पाडून घेऊया, त्याचप्रमाणे तीसचे सुद्धा अवयव पाडून घेऊया. तर या ठिकाणी आपण वीस व तीसचे अवयव पाडलेले आहेत, ते आता खाली आपण लिहून घेऊया मांडणीमध्ये. वीस बरोबर दोन गुणिले दोन गुणिले पाच, तीस बरोबर दोन गुणिले तीन गुणिले पाच. आता मसावी काढण्यासाठी प्रथम आपण दोन्हीमधील सामायिक विभाजक लिहून घेऊया. तर मसावी बरोबर दोघांमध्ये पाहू शकता दोन सारखे आहेत, दोन गुणिले पाच, पाच सुद्धा सारखे आहेत. तर दोन गुणिले पाच केले असता मसावी मिळते दहा. तर आपल्याला आपलं उत्तर मिळालेलं आहे, मसावी दहा आलेली आहे. आता बघा, जास्तीत जास्त दहा किलोग्रॅम वजनाचे धान्य प्रत्येक पिशवीत भरता येईल. तर अशा रीतीने आपण मसावीचा वापर करून हे गणित सोडवलेलं आहे. तुम्हाला नक्कीच समजलं असेल. तुम्ही सुद्धा तुमच्या वहीत लिहू शकता.
प्रश्न दुसरा, रामूकडे काही मेंढ्या होत्या. बाजारात त्यातील चोवीस मेंढ्या विकल्यावर एकशे शहात्तर मेंढ्या शिल्लक राहिल्या, तर रामूकडे एकूण किती मेंढ्या होत्या? तर या गणितामध्ये तुम्ही पाहू शकता की रामूकडील एकूण मेंढ्यांची संख्या काढायची आहे. त्यातील त्यांनी चौतीस मेंढ्या विकल्या आहेत व एकशे शहात्तर मेंढ्या शिल्लक राहिल्यात. तर यासाठी आपण दिलेली माहिती लिहून घेऊया. तर रामूकडील एकूण मेंढ्यांची संख्या आपल्याला माहीत नाही आहे, मग यासाठी आपण रामूकडील एकूण मेंढ्यांची संख्या एक्स मानू. माहीत नसल्यामुळे आपण एक्स मानलेला आहे. आता दिलेल्या अटीनुसार आपल्याला समीकरण बनवायचे आहे. समीकरणामध्ये आपण संख्या मांडणार आहोत. तर समीकरण करण्यासाठी पहा, एकूण मेंढ्या एक्स आहेत, त्यातून आपल्याला चौतीस मेंढ्या विकल्यावर एकशे शहात्तर मेंढ्या शिल्लक राहिल्या म्हणून मांडणी केली आहे. तर वजा चौतीसची विरुद्ध संख्या प्लस चौतीस आहे, दोन्ही बाजूला लिहून घेतली तर वजा चौतीस अधिक चौतीस आपण घालवले आहेत, एक्स शिल्लक राहिलेला आहे व एक्स बरोबर एकशे शहात्तर अधिक चौतीस केले असता उत्तर मिळते दोनशे दहा. आता एक्सची किंमत दोनशे दहा आली आहे, तर रामूकडील ज्या एकूण मेंढ्या आहेत त्या दोनशे दहा होत्या. आपल्याला आपलं उत्तर मिळालेलं आहे. प्रश्न तिसरा, सीमाजवळ चोवीस वह्या व वीस पुस्तके आहेत, तर वह्यांचे पुस्तकाशी असलेले गुणोत्तर काढा. तर विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांनो या गणितामध्ये तुम्ही एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे की ज्या शब्दाच्या पुढे चे शब्द असेल तो शब्द वरती लिहायचा व शी शब्द असेल तो शब्द खाली लिहायचा. तर या ठिकाणी वह्यांचे पुस्तकांशी म्हणून वह्यांची संख्या ही वरती लिहायची आहे व पुस्तकांशी शी शब्द आहे म्हणून ती संख्या खाली लिहायची आहे. तर आपण चोवीस छेद वीस मांडणी केलेली आहे. आता चोवीस छेद वीस या दोन्ही संख्यांना, या दोन्ही संख्या कोणाच्या पाड्यात आहेत तर चारच्या पाड्यात आहेत, म्हणून खाली सुद्धा चारने भागलेला आहे, वरती सुद्धा चारने भागलेला आहे. चार सक चोवीस, चार पंचे वीस, सहा छेद पाच म्हणजेच गुणोत्तर आलेला आहे सहा पाच. म्हणून वह्यांचे पुस्तकांशी असलेले गुणोत्तर हे सहा पाच येईल किंवा येते. तुम्हाला हे गणित नक्कीच समजले असेल.
आता आपण हिंदी विषयावर आधारित चाचणी क्रमांक दोन अभ्यासूया. प्रश्न अ एक, आपत्ति व्यवस्थापन को अंग्रेजी में कहा जाता है डिजास्टर मैनेजमेंट. दो, F S S A I का full form Food Safety and Standards Authority of India. तीन, चार संचार माध्यमों के नाम लिखिए। मोबाइल, टेलीविज़न, इंटरनेट, समाचार पत्र. चार, संविधान द्वारा मान्यता प्राप्त भाषाओं की संख्या बाईस है. पाँच, बहादुर बच्चों को दिया जाने वाला पुरस्कार राष्ट्रीय वीरता पुरस्कार. छः, बोली भाषा के पांच शब्द लिखिए। भाई, पिताजी, रोटी, शाला, माता. सात, हिंदी दिवस मनाया जाता है चौदह सितंबर को. आठ, विश्व हिंदी दिवस मनाया जाता है दस जनवरी को. प्रश्न ब, निम्नलिखित किसी एक मुहावरे का अर्थ बताकर वाक्य में प्रयोग कीजिए. अ, चकित होना, आश्चर्य होना. वाक्य है, दूसरी कक्षा का बच्चा बेहतर डांस करते देखकर सब चकित हो गए. आ, अफसोस होना, पछतावा होना. वाक्य, मेरी तरफ से मेरे दोस्त की किताब खो गई, इसका मुझे बहुत अफसोस हुआ. दो, शब्द युग्म पूर्ण करो. अ, आस आसपास, कूड़ा कूड़ा कचरा, अड़ोस अड़ोस पड़ोस, अच्छा अच्छा बुरा. प्रश्न तीसरा, कसरत करने के दो फायदे लिखिए. उत्तर, कसरत करने से हमारे शरीर की सहनशक्ति को बढ़ाने में मदद होती है, तनाव को कम करने में मदद मिलती है. रोज कसरत करना आपकी एनर्जी लेवल को बढ़ा देता है. रोज कसरत करने से मन की एकाग्रता और स्मरण शक्ति बढ़ती है. चार, किसी पालतू पशु या पंछी के बारे में पांच पंक्तियाँ लिखिए. पालतू जानवर गाय. तो आपको यह पंक्तियाँ अपने कॉपी में लिखनी है. आता आपण विज्ञान विषयावर आधारित चाचणी क्रमांक दोन अभ्यासूया. प्रश्न पहिला, नावे लिहा. एक, घड्याळातील काट्याची गती. उत्तर आहे नियतकालिक गती. दोन, त्वचेच्या थरातील पेशीतील रंगद्रव्य. उत्तर आहे मेलॅनिन. तीन, यंत्राद्वारा लावलेले बळ.
उत्तर आहे यांत्रिक बल. चार. पोषक तत्वे. उत्तर आहे कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि तंतुमय पदार्थ. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. उर्विका कशाला म्हणतात? उत्तर, मानवी शरीरातील सर्वात लांब व मजबूत हाड मांड्यांमध्ये असते, त्याला उर्विका असे म्हणतात. ब. रेषीय गतीचे प्रकार किती व कोणते आहेत? उत्तर, रेषीय गतीचे प्रमुख दोन प्रकार आहेत. एक, रेषीय एकसमान गती. दोन, रेषीय असमान गती. प्रश्न तिसरा, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. अ. जीवनसत्व बी व सी हे जल अविद्राव्य आहेत. उत्तर, जीवन बी व सी हे जलविद्राव्य आहेत. ब. जीवनसत्व डी रक्त साकळण्यास मदत होते. योग्य विधान आहे. जीवनसत्व के रक्त साकळण्यास मदत करते. क. शरीराची झीज भरून काढण्यासाठी स्निग्ध पदार्थाची आवश्यकता असते. योग्य विधान आहे. शरीराची झीज भरून काढण्यासाठी प्रथिनांची आवश्यकता असते. प्रश्न चौथा, असे का होते ते सांगा. अ. वयस्क व्यक्तींच्या त्वचेवर सुरकुत्या पडू लागतात. उत्तर, जसे वय वाढते तसे त्वचेखाली असणाऱ्या चरबीचे प्रमाण कमी होते, मात्र ताणलेली त्वचा मूळ स्थितीत येत नाही, म्हणून वयस्क व्यक्तींच्या त्वचेवर सुरकुत्या पडू लागतात. ब. सूर्यमालेतील ग्रह सूर्याभोवती फिरतात. उत्तर, सूर्याची ग्रहांवर कार्य करणारी गुरुत्वाकर्षण शक्ती तसेच ग्रहांची सूर्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती यांच्या एकत्रित परिणामामुळे ग्रह सूर्याभोवती ठराविक अंतरावरून ठराविक कक्षेत फिरतात. प्रश्न पाचवा, खालील पदार्थातून कोणते जीवनसत्व मिळते? त्या जीवनसत्वाअभावी कोणता विकार होतो? तर खाली दिलेले पदार्थ आवळा व लिंबू हे आहेत. उत्तर, वरील पदार्थातून सी जीवनसत्व मिळते. सी जीवनसत्वाअभावी स्कर्वी म्हणजेच हिरड्यांमधून रक्तस्राव होणे, गलग्रंथींना सूज येणे, जखमा लवकर बऱ्या न होणे इत्यादी विकार होतात. आता आपण समाजशास्त्र या विषयावर आधारित चाचणी क्रमांक दोन अभ्यासूया. विषय इतिहास. प्रश्न पहिला, खालील तक्ता पूर्ण करा. मुद्दे दिलेले आहेत. संस्थापक, तर गुप्त राजघराण्याचे संस्थापक आहेत श्रीगुप्त. राज्यविस्तार, गुप्त सत्ता आसामपासून पंजाबपर्यंत पसरली होती. कार्य, समुद्रगुप्ताने मिळवलेल्या विजयांमुळे श्रीलंकेतील राजा यांनीही यांच्याशी मैत्रीचे करार केले. समुद्रगुप्ताने विविध प्रकारच्या प्रतिमा असलेली नाणी काढली होती. वर्धन राजघराणे संस्थापक आहेत प्रभाकर वर्धन.
वर्धन साम्राज्याचा विस्तार उत्तरेला नेपाळ, दक्षिणेला नर्मदा नदी, पूर्वेला आसाम आणि पश्चिमेला गुजरातपर्यंत झाला होता. कार्य. हर्षवर्धनाने चीनच्या सम्राटाबरोबर मैत्रीचे संबंध प्रस्थापित केले होते. राज्याच्या उत्पन्नाचा खूप मोठा हिस्सा हर्षवर्धन राजा प्रजेच्या हितासाठी वापरत असे. भौतिक साधने आहेत गुहाचित्रे, मातीची भांडी, मातीची शिल्पे, मणी, रत्ने, दागदागिने, दगडी शिल्पे, धातूच्या वस्तू, नाणी, शस्त्र, गुहा, घरे, स्तूप, लेणी, मंदिरे, चर्च, मशिदी, स्तंभ. तर लिखित साधने आहेत हडप्पा लिपीतील लेख, वैदिक साहित्य, न्यायनिवाडे, आज्ञापत्रे, चरित्र, जैन, बौद्ध साहित्य ग्रंथ, इतिहासकार व प्रवाशांचे लेखन, पुराण ग्रंथ, कोरीव लेख, बखरी, तवारीख इत्यादी. गोव्या, गाथा, अभंग, लोकगीते, मिथके, पोवाडे, लोककथा, श्लोक, म्हणी हे मौखिक साधने आहेत. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. सम्राट अशोकाची लोकोपयोगी कामे सांगा. माणसांना तसेच पशूंना मोफत औषध पाणी मिळावे अशी सोय केली. अनेक रस्ते बांधले. सावलीसाठी रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना झाडे लावली. धर्मशाला बांधल्या. विहिरी खोदल्या. प्रश्न दुसरा, धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? उत्तर, भारतीय समाजात विविध धर्माचे लोक राहतात. भारतातील कोणत्याही व्यक्तीला श्रद्धेनुसार उपासना करण्याचा, धर्म स्वीकारण्याचा, आध्यात्मिक मार्ग निवडीचा पूर्ण अधिकार आहे. याला धर्मनिरपेक्षता असे म्हणतात. तीन. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने कोणती ते स्पष्ट करा. घरपट्टी, पाणीपट्टी, आठवडे बाजारातील कर, यात्रा कर, राज्य शासन आणि जिल्हा परिषद यांच्याकडून मिळणारे अनुदान ही साधने आहेत. चार. भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात? उत्तर, अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला भारत देश मिळून तयार होणारा भूभाग दक्षिण आशिया नावाने ओळखला जातो. याच भूभागातील भारत देशाचा विस्तार आणि महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असे म्हणतात. पाच. महानगरपालिकेच्या वीस समित्यांची नावे लिहा. उत्तर, महानगरपालिकेचा कारभार समित्यांमार्फत चालवला जातो. शिक्षण समिती, आरोग्य समिती, परिवहन समिती, स्थायी समिती, पर्यावरण समिती, पाणीपुरवठा समिती इत्यादी समिती आहेत. विषय भूगोल. प्रश्न पहिला, खालील माहिती वाचून उत्तर लिहा. एक. सबा म्हणाले की तिच्या हातात जो खडक आहे तो ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान भूपृष्ठाखालील शिलारस आणि लावारस भूपृष्ठावर येऊन थंड होणे व त्याचे घनीभवन होणे या प्रक्रियेतून निर्माण झाला आहे. तर सबाच्या हातात कोणत्या प्रकारचा खडक आहे? उत्तर आहे अग्निजन्य खडक. दोन. वृषाली म्हणाली की ती महाराष्ट्रातील सर्वाधिक दक्षिणेकडील अशा जिल्ह्यात राहते की त्या जिल्ह्यात सर्वाधिक प्रमाणात जांभा खडक आढळतं. तर वृषाली कोणत्या जिल्ह्यात राहते? उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक दोन, खालील तक्ता पूर्ण कर. खडकांचा प्रकार अग्निजन्य. उत्तर आहे मूळ खडक.
ग्रॅनाइट. दोन. मूळ खडक चुनखडक आहे, तर या खडकाचा प्रकार आहे स्तरित. प्रश्न तिसरा, तुझ्या मित्राने पाणी पिण्याकरिता एक पाणी पिण्याचे पात्र भरून पाणी घेतले. त्यातील एक घोट पाणी पिऊन उरलेले पाणी तो फेकून देत होता. तेव्हा तू त्याला म्हटले की पाणी अमूल्य आहे, ते असे वाया घालू नये. तेव्हा तुझ्या मित्राने तुला म्हटले की अरे, पृथ्वीवर एकाहत्तर टक्के पाणी आहे, महासागरांमध्ये अमाप पाणी असताना कशाला चिंता करायची? आता तू त्याला पाण्याचे महत्त्व कसे समजावून सांगणार? मी मित्राला समजावून सांगेन की पृथ्वीवर एकाहत्तर टक्के जरी पाणी असले तरी त्यातले बरेच असे पाणी हे खारे आहे आणि ते पिण्यायोग्य नाही. पृथ्वीवर असलेल्या पाण्यातील फक्त तीन टक्के पाणी पिण्यायोग्य आहे, तेव्हा पाण्याचा जपून वापर कर. तर असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.